नमस्कार मी प्रतीक्षा डी एन ए मराठीमध्ये आपलं स्वागत आजारपणाचे वेळेवर निदान होणे गरजेचे आहे त्यानुसार उपचार करता येत असतात सध्या रुग्णांमध्ये हाडांची झीज व ठेसळपणा जाणवत असून त्यामुळे हाडांचा भोगा होण्याची शक्यता नाकारता येत नाही गरजू रुग्ण आपल्या आर्थिक परिस्थितीमुळे आपल्या आजारपणाकडे दुर्लक्ष करत असतात आता रुग्णांना सिटी केअर हॉस्पिटलच्या माध्यमातून मोफत कॅल्शियम तपासणी करून मिळणार आहे त्यामुळे गुडघे व कंबरदुखीवर उपचार करून घेता येणार आहेत नागरिकांनी जीवनामध्ये सकस आहार व्यायामाकडे लक्ष केंद्रित करावे सिटी केअर हॉस्पिटलच्या वतीनं गरजू रुग्णांसाठी देण्यात येणारी आरोग्य सेवा कौतुकास्पद असल्याचं प्रतिपादन आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी केलं सिटी केअर रोबी हॉल क्लिनिकच्या वतीनं मोफत कॅल्शियम तपासणी शिबिराचं उद्घाटन आयुक्त पंकज जावळे यांच्या हस्ते संपन्न झालं यावेळी संचालक डॉक्टर दीपक सुराना डॉक्टर अक्षय फिरोद्या पत्रकार व जनसंपर्क अधिकारी किरण बोरुडे अभिजित पोखरण निखिल खेडकर लहू जवरे आधी उपस्थित होते कॅल्शियम तपासणीबाबतचं शिबिर आयोजित केलेलं आहे या शिबिराच्या माध्यमातून गरजू रुग्णांना सकस आहार आणि सकस फळांचा उपचार याबाबत मार्गदर्शन आणि उपचार मिळणार आहे यासाठी सिटी केअर हॉस्पिटलने जो काही उपक्रम केला आहे त्याबद्दल मी त्यांचे हार्दिक आभार पण व्यक्त करतो धन्यवाद पण व्यक्त करतो कारण जो काही हाडांचा ठिसून पण आहे त्याविषयी वेळेत जर उपचार झाला तर माणसाला पुढील भविष्य काळामध्ये जे काही होणारे त्रास आहे त्याच्यापासून सुटका करण्याचा हा जो त्यांनी उपक्रम सुरू केलाय तो निश्चितच आभार व्यक्त करतो धन्यवाद हाडे ठिसूळ होऊन झीज होण्यापेक्षा हाडाची घनता किंवा क्षमता कमी होऊन हाडांच्या व्याधी लागण्यापेक्षा मशीनद्वारे हाडाची कॅल्शियम तपासणी शिबिराचं आयोजन सिटी केअर हॉस्पिटलमध्ये करण्यात आलेलं आहे यामध्ये आपल्या हाडामध्ये कॅल्शियमचं प्रमाण किती आहे हे मशीनद्वारे अचूक आपल्याला कळते ज्या तपासणीसाठी एक हजार रुपये खर्च येतो ती तपासणी आपण पूर्णपणे मोफत एक महिनाभर सिटी केअर हॉस्पिटलमध्ये करणार आहोत या तपासणीचा लोकांनी फायदा घ्यावा लाभ घ्यावा अशी विनंती मी हॉस्पिटलच्या वतीने करतो आज गुडघेदुखी कंबरदुखीचे आजार मोठ्या प्रमाणात झालेले आहेत गुडघी दुखीच्या लोकांमध्ये उडबस करताना त्रास होणं मांडी घालताना त्रास होणं टॉयलेटला बसताना त्रास होणं जिनाचं उतर करताना त्रास होणं कारण त्यांच्या हाडाची झीज झालेली असते हाडामधल्या ज्या खुर्च्या असतात त्या घासले गेलेल्या असतात हाडामधलं जे ऑइल असते ते कमी झालेलं आहे हाडाची ताकद कमी झाल्यामुळे ठसुळता आलेली असते तर अशा लोकांनी जर कॅल्शियमचं प्रमाण योग्य केलं तपासून घेतलं आणि त्याच्यावर उपचार जर केले तर त्यांची झीज आपण थांबवू शकतो त्याचबरोबर कंबरदुखींच्या लोकांना सकाळी उठताना आवडल्यासारखं वाटणं जास्त बसलं तर त्रास होणं पुढे झुकलं तर त्रास होणं अशी लक्षणे दिसतात अशा लोकांना कमरेचे व्यायाम करून कॅल्शियमची जर औषधं घेतली तर त्यांना ते, कमर दुखीपासून आराम मिळू शकतो तर या शिबिराचा लाभ जास्तीत जास्त लोकांनी घ्यावा असं मी आवाहन करतो प्रतिनिधी मुंताजीर शेख डीएनए मराठी अहमदनगर